नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी कुरकुरीत अशी भाजलेल्या चणाडाळ व तांदळाच्या पिठाची चकली ही रेसिपी पाहणार आहोत. इकडे मी भाजलेली चणाडाळ घेतली आहे अर्धा किलो. ती आपण आता मिक्सरला बारीक वाटून घेऊ. आपण आता ही मिक्सरला बारीक वाटून घेऊ. त्याची पावडर करायची आहे. अशी ही बारीक वाटून घ्यायची, पावडर झाली पाहिजे त्या चणा डाळीची. आपण आता ही डाळ चाळून घेऊ. अशी चाळून घ्यायची चाळणीने. इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण आता चाळून घेऊ. त्याच्यामध्येच जे आपण चण्याच्या डाळीचं पीठ केलं होतं त्याच्यामध्येच आपण आता चाळून घेऊ हे पीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये बटर घालून घेऊ. बटर कुस्करून घ्यायचं ह्याच्यामध्ये. हे 1 किलोचं पीठ आहे. 1 किलोच्या पिठाला मी 100 ग्रॅम बटर यूज केलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आपण आता ह्याच्यामध्ये घरगुती तिखट मसाला घालून घेऊ 3 चमचे. आपण आता ह्याच्यामध्ये सफेद तीळ घालून घेऊ. चवीनुसार मीठ, काळं मीठ. हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये कोमट पाणी घालून घेऊ आवश्यकतेनुसार आणि या पिठाचा डो तयार करून घेऊ. असं पीठ मळून घ्यायचं. आता आपण हा पिठाचा डो चकलीच्या भांड्यात भरून घेऊ. आपण आता या चकल्या पाडून घेऊ. अशा पाडून घ्यायच्या चकल्या. आपल्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं. आपण आता त्याच्यामध्ये चकल्या घालून घेऊ.
मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणे चकल्या. आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. माझी ही कुरकुरीत अशी चकलीची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.